महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली सण, दरबारी कुस्ती बेगम.
बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आदिलशहाची आई बरं का.
नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार.
इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला.
नाव त्याच फजल खान, जणू जिता जागता शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
कौतिक झाले दरबारात. खान निघाला मोठ्या गुर्मीनं.
त्याच घोडदळ पायदळ, फौज फाटा लय बक्कळ, अंगिदा हत्तीच बळ, पाहणारा कापे चळचळ.
वाटेत भेटेल त्याला चिरडीत खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार आहे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, का- राजांची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धडा सांगावा.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला. दिवस ठरल्याप्रमाणे
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आ, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी.
खानाच्या भेटीसाठी खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभा केला होता.
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला.
तर अशा या शामियान्यात
खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा.
खाना राजाला पाहून खान म्हणतो कसा, हा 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 हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहरी, जिरहा जिरह जी जी, जिरहा जिरह जी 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 जी.
खानानं राजांना आलिंगन दिलं आणि दगा केला.
खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला.
खानाचा वार उभा गेला. खान गडबडला. इतक्यात महाराजांनी
पोटामध्ये बिचवाड गलला, पोटामध्ये बिचवाड गलला, वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला, टरा टरा पाडलं पोटाला, तळा गेला काळजा पतळा, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी.
छत्रपती शिवाजी महाराज. अहो छत्रपती शिवाजी महाराज कोणाला म्हणायचं?
अहो जे पासष्ट किलोची तलवार वागवतात त्यांचं नाव येसाजी.
जे दोन हजार सैन्यांशी एकटे भेटतात त्यांचं नाव बाजी.
जे हात तुटला तरी लढत राहतात त्यांचं नाव तानाजी.
जे आठ तासात दिल्लीवरून घोडा पुण्याला घेऊन येतात त्यांचं नाव संताजी.
जे शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा कळस कापून आणतात त्यांचं नाव धनाजी.
जे ठाण्या वाघाला एकटे उभे फाडतात त्यांचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना घेऊन
आणि या सगळ्यांना घेऊन जे स्वराज्य निर्माण करतात त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम.
महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न मंडित अष्टावधान जागृत शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर शिवराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर.